मुंबईत होणाऱ्या सत्तेच्या मोर्चासाठी नाशिकहून शेकडोंच्या संख्येनं मनसेचे पदाधिकारी रवाना झाले आज मुंबईत विरोधकांचा मत चोरी आणि मतदार यादीतील गोळ संदर्भात मोठा मोर्चा निघणार आहे यात नाशिकहून शेकडो मनसैनिक रवाना झाले यावेळी त्यांनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन केलं जनतेला फसवून हे सरकार आलेलं आहे मतदारांची दिशाभूल केली आहे शहाण्णव लाख मतदार वाढवले असून ते बोगस मतदार मतदार यादीतून वगळावे यासाठी हा सत्याचा मोर्चा आहे आणि यात सगळे नागरिक सहभागी होणार असल्याचं मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आम्ही मुंबईला निघालेले आहोत आमचे काही पदाधिकारी ट्रेनने चाललेले आहेत काही पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या गाड्या काढलेल्या आहेत आणि काही पदाधिकाऱ्यांनी आम्ही गाड्यांची व्यवस्था करून दिली आहे एकंदरीत बघता शहरातून जिल्ह्यातून आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आम्ही मुंबईसाठी रवाना झालेलो आहोत आपण बघताय की किती जोश आहे कार्यकर्त्यांमध्ये की सामान्य जनता सुद्धा या सगळ्या सगळ्या गोष्टी झालेली आहे की मतदार यादीमध्ये जो काही घोळ आहे हा घोळ कायमस्वरूपी संपला पाहिजे त्यासाठी हा सत्याचा मोर्चा आहे आणि यासाठी आमचे सगळेचे सगळे कार्यकर्ते एकदम जोशामध्ये आम्ही मुंबईला निघालेलो आहोत जिल्ह्यातून महाराष्ट्र निर्माण शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी हे सर्व महाविकास आघाडीचे पक्ष मुंबईकडे निघालेले आहेत जी मतं चोरी केलेली आहे जे शहाण्णव लोक मतं वाढवलेले आहेत ते कमी करण्यासाठी निवडणूक आयोगाला रकानावर भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी की तुम्ही मतं करून निवडून येतात आलेले आहात पुढे तुम्हाला यायचं आहे ते थांबवण्यासाठी खरा हा मोर्चा आहे मोर्चाला तुम्ही निघाला आहात मोर्चा तरी होणारच आहे पण स्थानिक पातळीवरती सुद्धा लक्ष द्या अशा पद्धतीचे आदेश राज ठाकरेंनी दिलेला आहे स्थानिक पातळीवरती काय करणार आपण अहो जनता आता आमच्या बरोबर आहे भारतीय जनता पार्टीच्या माहितीच्या विरोधामध्ये असं मतं चोरून निवडून येतात कायदा सुव्यस्था बिघडतात लोकांच्या शेतकऱ्यांवर अन्याय करतात तुम्ही बघा आता त्र्यंबक रोड असेल शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही लोक त्यांच्यावर नाराज आहे त्यामुळे आता सगळी जनता महाविकास आघाडीबरोबर महाराष्ट्र निर्माण सेनेबरोबर आहे आता त्यांना माहिती आहे आपल्या बाजूने लढणारे हीच लोक आहेत अपक्ष आहे त्यामुळे आम्ही जनता आता खुश आहे मुख्य संचालक रवींद्र जाधव राज्य न्यूज नाशिक